जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा वसा आणि वारसा आपल्या वाणीतून आणि कृतीतून समर्थपणे जगणारे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, अध्यात्मस्नेही परममित्र हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांचे आकस्मिक निधन झाले आहे. संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि प्रसिद्ध व्याख्याते शिरीष महाराज मोरे यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हरिभक्त परायण शिरीष महाराज हे संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण वारकरी संप्रदायावर एकच शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे श्री क्षेत्र देहू येथे एकच खळबळ उडाली आहे. त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्याप कुठलीच अधिकृत माहिती नाही. या प्रकरणी मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिरीष महाराज यांनी आर्थिक विवंचनेतून हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती आहे. मंगळवारी 5 फेब्रुवारी रात्रीच्या सुमारास उपरण्याच्या सहाय्याने त्यांनी गळफास लावून घेतल्याची माहिती समोर आली आहे. संघाचे प्रचारक, प्रखर हिंदुत्ववादी विचारवंत अशी ओळख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक तसेच शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष, प्रखर हिंदुत्ववादी विचारवंत अशी शिरीष महाराज मोरे यांची ओळख होती. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज मोरे यांनी आज सकाळी त्यांच्या राहत्या घरी आकस्मिक निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. परंतु त्यांनी प्रथमदर्शनी आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नसली तरी चर्चांना मात्र उधाण आलं आहे. शिवव्याख्याते म्हणून शिरीष महाराज मोरे यांचा पंचक्रोशीत चांगलाच मोठा लौकिक होता. नुकतेच त्यांचे लग्न देखील ठरले असल्याची माहिती समोर येते आहे. त्यांच्या घरगुती कार्यक्रम देखील नुकताच पार पडल्याची माहिती निकटवर्तीयांनी दिली आहे. एवढं सगळं व्यवस्थित असताना त्यांनी असं टोकाचं पाऊल का बरं उचललं असावं असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. त्यांचे शवविच्छेदन पिंपरी चिंचवड येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयात करण्यात येत आहे. आर्थिक विवंचनेतून टोकाचं पाऊल. शिरीष महाराज मोरे यांनी आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. याबाबत देहू रोड पोलिसांनी माहिती दिली आहे. हरिभक्त परायण Shirish More महाराज यांच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजता वैकुंठ स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.